अॅनिमेशनमध्ये करिअर कसं करायचं आहे? तुम्ही दहावी बारावी झाल्यानंतर कोणते कोर्स केले पाहिजेत ज्याच्यामुळे तुमचं अॅनिमेशनमध्ये करिअर बनवू शकतं? प्रॅक्टिकल स्टेप्स, सुरुवात कुठून करावी, तुम्हाला पगार किती मिळू शकतो, या सर्व प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या संपूर्ण व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तुम्ही कधी विचार केलाय का, हे सुंदर अॅनिमेटेड कार्टून्स, गेम्स बनवणारे लोक नक्की काय करतात? अॅनिमेशन फक्त कार्टून पुरतं मर्यादित नाही. तर आजचा आपला हाच विषय आहे की अॅनिमेशनमध्ये करिअर कसं करायचं आहे. जर तुम्ही क्रिएटिव्ह असाल, तुम्हाला चित्र काढायला आवडतंय किंवा नवीन नवीन आयडियाज तुमच्या डोक्यात येतात, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी लय महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अॅनिमेशनचे मुख्य प्रकार आहेत. टू डी अॅनिमेशन, याच्यामध्ये एक फ्लॅट अॅनिमेशन असतं, एक फक्त टू डी, म्हणजे तुम्ही ही समोरची बाजू जी बघताय तीच बाजू तुम्हाला दिसते, त्याला आपण टू डी म्हणतो. त्याच्यानंतर थ्री डी अॅनिमेशन असतं. थ्री डी अॅनिमेशनमध्ये काय की थ्री डी ऑब्जेक्ट जे तुम्ही बघता, मॉडेल बघता किंवा त्याला कसं अॅनिमेशन करायचं थ्री डी. फॉर एक्झाम्पल, हे जे झाड आहे हे आधी थ्री डीमध्ये बनवलेलं असतं, मग हे याची ही बाजू तुम्हाला दिसते, ही बाजू दिसते, ही बाजू दिसते. पण ज्यावेळेस तुम्ही एखादं टू डी बघता तर तुम्हाला फक्त हीच बाजू दिसणार, पण ज्यावेळेस तुम्ही थ्री डी बघता तर त्याला खालून वरून सगळीकडनं तुम्ही बघू शकता. हे झालं थ्री डी अॅनिमेशन. जर थ्री डी अॅनिमेशन तुम्ही वेब सिरीज बघता, कार्टून्स बघता, थ्री डी कार्टून्स वेगळे आणि टू डी कार्टून्स वेगळे, हे झाले मुख्य प्रकार दोनच. पण त्याच्यामध्येही स्टॉप मोशन अॅनिमेशन एक असतं की जे स्टॉप आपण एक फ्रेम बाय फ्रेम ॲनिमेट करत असतो, त्याला म्हणतात स्टॉप अॅनिमेशन. त्याच्यानंतर मोशन ग्राफिक्स. मोशन ग्राफिक अॅनिमेशनचा एक वेगळा प्रकार आहे. त्याच्यामध्ये आपण टायटल, इन्फोग्राफिक्स, जे काही अॅनिमेशन वगैरे तुम्हाला इन्फॉर्मेशन एखादी द्यायची असेल तर तिथे आपण मोशन ग्राफिक्स वापरतो, त्याला आपण मोशन ग्राफिक्स animator आपण त्याला म्हणतो. तुम्ही अॅनिमेशनमध्ये शिकल्यानंतर, अॅनिमेशन शिकल्यानंतर तुम्हाला नोकरी म्हणजे ॲज अ प्रोफाईल काय असेल तुमची, अॅनिमेशनचे मुख्य करिअरचे ऑप्शन्स आपण बघणार आहोत. पहिलं जे आहे तर ते आहे स्टोरी बोर्ड आर्ट आर्टिस्ट, म्हणजे एक कथा म्हणजे चित्रपट बनवणारा, म्हणजे स्टोरी डेली जे आर्टिस्ट असतात, स्टोरी बोर्ड आर्टिस्ट असतात, तिथे तुम्ही as a story board artist म्हणून जॉब लागू शकतो तुम्हाला. त्याच्यानंतर कॅरेक्टर डिझायनिंग, म्हणजे एखादं कॅरेक्टर बनवायचंय तर ते बनवायचं कसं हे बनवणारा कॅरेक्टर आर्टिस्ट असतो. त्याच्यानंतर motion graphic designer. Motion graphic designer म्हणजे काय, एखादा ऑब्जेक्ट आहे त्याला मुवमेंट कशी करायची किंवा त्याच्यामधनं माहिती कशी केली पाहिजे, हे एक मोशन ग्राफिक डिझायनरचं काम असतं. त्याच्यानंतर जे आधीच आत्ताच व्हिडिओमध्ये सांगितलं, टू डी आर्टिस्ट आणि थ्री डी आर्टिस्ट हे दोन वेगवेगळे आर्टिस्ट आहेत. तर तुम्ही दोन्ही वेगवेगळ्या प्रोफाईलवरती ॲज अ इंडस्ट्रीमध्ये as a two D artist, as a three D artist म्हणून प्रोफाईलवरती काम करू शकता. आता लाइटिंग अँड रेंडरिंग आर्टिस्ट. आता लाइटिंग अँड रेंडरिंग आर्टिस्ट काय करत असतो की एखादा ऑब्जेक्ट, आता ह्या ऑब्जेक्टला कसं लाइटिंग शेड द्यायचे तर तो लाइटिंग आर्टिस्ट ठरवत असतो. तर ते जे आहे तर ते लाइटिंग आर्टिस्ट किंवा रेंडरिंग आर्टिस्टचं काम असतं की त्याला आउटपुट रेंडर जे आहे तर फायनल रेंडर कसं करायचं आहे तर ते सर्व काम लाइटिंग रेंडर आर्टिस्टचं असतं. सगळ्यात महत्त्वाचं सहावं जे करिअर आहे ते आहे व्ही एफ एक्स आर्टिस्ट. सगळ्यात मला तर खूप आवडतं व्ही एफ एक्स आर्टिस्टमध्ये काय स्पेशल इफेक्ट्स नवीन नवीन क्रिएट करायला मिळतात आणि त्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही व्ही एफ एक्स आर्टिस्ट बनू शकता. Then game animator. आता गेम animator तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, गेम कसा बनतो ते शिक ते जे डिझाईन करतात त्याला गेम animator म्हणतात. तर तुम्ही ॲज अ गेम animator म्हणूनही तुमचं इंडस्ट्रीमध्ये स्वतःचं करिअर तयार करू शकता. आता तुम्ही या प्रोफाईलवरती जॉब तुम्हाला लागणार आहे, पण तुम्ही दहावी किंवा बारावी जर तुमची झाली असेल तर कोणते कोर्सेस, कोणते डिप्लोमाच करायला पाहिजे. सर्वात पहिले तुम्ही जर तुमची दहावी बारावी झाली असेल तर डिप्लोमा इन ॲनिमेशनमध्ये करू शकता, तो एक दोन वर्षाचा असतो. त्याच्यानंतर बॅचलर ऑफ फाईन आर्ट्स म्हणजे बी एफ ए ॲनिमेशन तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर B S C animation and मीडियामध्ये तुम्ही तो डिग्री आहे बी एस सीमध्येच, तर ती तुम्ही बी एस सी ॲनिमेशनमध्ये तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही सर्टिफिकेशन कोर्स असतात जसे की two D, three D, Maya, Blender, Max हे छोटे छोटे इन्स्टिट्यूट असतात, तिथनंही तुम्ही कोर्स करून तुमचं स्वतःचं करिअर तिथनं स्टार्ट करू शकता. या सर्व गोष्टी आहेत ना, हे तुम्ही बारावी किंवा दहावी झाल्यानंतर आरामात करू शकता. फक्त बी एस सी ॲनिमेशन किंवा बॅचलर ऑफ फाईन आर्ट याला तुम्हाला बारावी पास लागेल. बाकीचे जे काही कोर्सेस आहेत हे तुम्ही दहावीच्या नंतरही आरामात करू शकता, कुठलाही प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. याच्यासाठी तुम्हाला स्किल शिकावे लागते, ज्या की तुम्हाला एखाद्या डिग्रीमध्ये शिकायला मिळणार आहेत. त्याच स्किल्स तुम्हाला आफ्टर इफेक्ट, प्रीमियर प्रो यांसारखे किंवा इलस्ट्रेटर, फोटोशॉप हे सॉफ्टवेअर तुम्हाला शिकावे लागतील. तर ते सॉफ्टवेअर तुम्ही कुठे शिकू शकता? पी के हंड्रेड यूट्यूब चॅनलवरती तुम्ही फ्रीमध्ये आरामात शिकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही इथनं जरी शिकलात आणि तुमचा जर पोर्टफोलिओ स्ट्रॉंग असेल तर तुम्हाला शंभर टक्के जॉब लागेल. पण तुमच्यामध्ये क्रिएटिव्हिटी असली पाहिजे, तुमच्यामध्ये त्या नवीन नवीन आयडियाज यायला पाहिजेत ज्या तुम्ही बनवणार आहात. आधीचे व्हिडिओज, भरपूर व्हिडिओज झालेत की पोर्टफोलिओ कसा बनवायचा किंवा आधीच्या यूट्यूब चॅनल, आपल्या यूट्यूब चॅनलवरील जे व्हिडिओज आहेत ना ते एकदा बघा, त्याच्यामधनं तुम्ही शिका की पोर्टफोलिओ कसा बनवायचा आहे. या व्हिडिओमध्ये मी फक्त सांगणार आहे की तुम्ही ॲनिमेशनमध्ये करिअर करायचं आहे तर ते कसं करू शकता. ठीक आहे, तर पी के हंड्रेड यूट्यूब चॅनलवरती Photoshop, Illustrator, After Effect, Premiere Pro हे चार सॉफ्टवेअर जरी शिकलात तर तुम्ही ॲज अ ॲनिमेशनमध्ये animator म्हणून करिअर तुमचं करू शकता. किंवा तुम्हाला जर अजून नेक नेक्स्ट लेवलला जायचं असेल तर तुम्ही ॲडोडेक्स, माया, ब्लेंडर किंवा सिनेमा फोर डी हे सॉफ्टवेअर तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, आता तुमचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न असतो की हे सर्व केल्यानंतर मला पेमेंट किती मिळणार आहे. आता पेमेंटचं जर बोलायचं झालं तर तुम्ही सुरुवातीला जर फक्त सॉफ्टवेअर शिकलात किंवा तुमच्याकडे डिग्री जरी आली तरी तुम्हाला कुठलीही एजन्सी, कुठलीही एक I T company असेल किंवा एम एन सी कंपनी असेल तर ती हार्डली बारा ते वीसच्या दरम्यान तुम्हाला पेमेंट देऊ शकते, हे सुरुवातीला. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चाळीस ते ऐंशीच्या दरम्यान तुम्हाला पेमेंट मिळेल, एक दोन वर्षाचा एक्सपिरियन्स आला की. आता तुम्ही जर सिनियर लेवलला आर्टिस्ट झालात तर सिनियर ॲनिमेटर्स म्हणून तुम्ही किंवा डायरेक्टर म्हणून जर तुमचं प्रोफाईल एखाद्या कंपनीमध्ये झालं किंवा ते शंभर टक्के होणार, तुम्हाला आठ दहा वर्षाचा एकदा अनुभव आला की तुम्हाला एक लाखापेक्षा अधिक पगार तुम्हाला तिथे मिळेल. आणि जर तुमचे इंटरनॅशनल क्लायंट्स असतील तर तुम्ही लय पैसे कमवू शकता. आता त्याचं ते तर मी नाही सांगू शकत की किती क्लायंट तुम्हाला मिळतील आणि तुम्ही किती पैसे कमवू शकता, पण एक दोन लाख तर आरामात कमवू शकता. जर तुम्हाला यामध्ये करिअर करायचं असेल तर शंभर टक्के मित्रांनो पैसा आहे, पैसे तुम्ही कमवू शकता आणि भविष्यात तुम्हीच मोठा पैसा ॲज अ animator म्हणून तुम्ही कमावणार आहात. आता काही प्रॅक्टिकल स्टेप मी तुम्हाला सांगणार आहे, सुरुवात कुठून करायची, कशी करायची. ठीक आहे. तर सर्वात पहिलं तुम्हाला एखादा स्केचिंगचं सर्व सुरुवात करा. स्केचिंग कशा काढायच्या, काय करायचं, पेन पेन्सिल वगैरे ना तुम्ही ड्राफ्ट करा. नॉर्मल येत नसेल तर हरकत नाही, सुरुवात करायची आपल्याला. सुरुवात करताना एक पेन्सिल पेन घ्या आणि किंवा ज्याच्यावरती तुम्हाला ड्राफ्ट करायचा तो पेपर घ्या, नोटबुक केली तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. स्केचिंगचा सराव करा, सॉफ्टवेअर वापर, सॉफ्टवेअर शिका, सॉफ्टवेअर कसे वापरायचे ते शिका, ते तुम्हाला pk hundred YouTube चॅनलवरती शिकायला भेटणार आहेत. त्याच्यानंतर छोटे छोटे मिनी प्रोजेक्ट करा, म्हणजे छोटे छोटे जे दहा सेकंदाचे वीस सेकंदाचे जे प्रोजेक्ट असतात प्रॅक्टिससाठी, तीस सेकंदाचे एक मिनिटाची रील, अशा तुम्ही गोष्टी बनवत चला. ठीक आहे. त्याच्यानंतर तुमचा स्वतःचा पोर्टफोलिओ बनवा. पोर्टफोलिओ तुम्ही बिहान्सवरती किंवा यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती स्वतःचा पोर्टफोलिओ बनवा. त्याच्यानंतर तुम्ही फ्रीलान्सिंग किंवा इंटर्नशिपसाठी अप्रोच करा. इंटर्नशिपसाठी तुम्हाला तीन महिन्याची इंटर्नशिप असेल, सहा महिन्याची इंटर्नशिप असेल, डिपेंड ऑन एजन्सी, किंवा एम एन सीमध्ये जर असेल तर तुम्ही तीन महिन्याचीच एम एन सीमध्ये इंटर्नशिप असते. तर हा झाला तुमचा प्रॉपर स्ट्रक्चर, म्हणजे तुम्हाला करिअर करायचं तर सुरुवात कशी करायची तुम्हाला कळालंय? कमेंट करा येस किंवा नो. जर कळालं नसेल तर नो टाईप करा, किंवा कळालं असेल तर येस टाईप करा, कमेंट करा, सॉरी. आता याच्यामध्ये ना ॲनिमेशनमध्ये जर तुम्हाला करिअर करायचं असेल तर हे क्षेत्र जे आहे हे नेहमीच अपडेट होत राहतं. नवीन नवीन गोष्टी येतात, नवीन नवीन गोष्टी तुम्हाला शिकायच्या, त्या अडॅप्ट करायच्या, त्याच्या डीपमध्ये नॉलेज घ्या की कसं केलं जातंय किंवा तुम्ही ते कसं करू शकता, याच्यावरती रोज अभ्यास करा. तुम्ही ज्या गोष्टीमध्ये डीपमध्ये जायला जेवढं बघाल ना याच्यामध्ये तेवढं हे खोल आहे. इथे कोणीच असं म्हणू शकत नाही की मी एक्सपर्ट आहे, मी एक्सपर्ट नाही, कोणीच एक्सपर्ट नाही. रोज नवीन नवीन काही ना काहीतरी वर्ल्डमध्ये, दुनियामध्ये नवीन येत राहत आहे. ते नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न तुम्ही शंभर टक्के करा. आता नवीन नवीन काय येत आहे? आता नवीन A R V R animation आलंय. त्याच्यानंतर ए I generated animation कसं करतात ते शिकून घ्या. ए I tools आहेत ते शिका. गेमिंग इंडस्ट्रीमध्ये मोठी वाढ होतीये, ते त्या गोष्टी तुम्ही नवीन काय येत आहेत त्या गोष्टी शिका. एज्युकेशनल कॉन्टेंट नवीन बनवा किंवा तुम्हाला जर ज्या गोष्टी येतात त्या शिकवण्याचा प्रयत्न करा. जी एखादा ट्युटोरियल्स बनवा, त्याच्यामधनंही तुम्हाला भरपूर पैसा मिळू शकतो, क्लायंट्स मिळू शकतात. ठीक आहे. आता ॲनिमेशनचा वापर जो आहे फक्त हा जाहिराती किंवा शिक्षण, हेल्थ केअर मध्ये राहिला नाही, तर इवन राजकारणी लोकही याचा वापर करायला लागले. त्याच्यामुळे राजकारणी लोकांनाही याची रिक्वायरमेंट आहे ॲनिमेशनची. ती कशी? एखादी ॲड बनवायची, ॲनिमेशनमध्ये ती बनवतात, कमी पैशामध्ये जास्त पब्लिसिटीतनं आरामात मिळते. त्याच्यामुळे एक राजकारणी जो आहे तर तो ॲनिमेटरच्या शोधात आहे, त्याला त्याची गरज आहे ना. त्याच्यामुळे तुमचं करिअर जे आहे हे सेफ आहे आणि याच्यामध्ये तुम्ही त्यांचं तुमचं स्वतःचं राजकारणाचं सोडावं, राजकारणाचं करिअर बनलेलंच आहे, पण आपलं स्वतःचं करिअर तुम्ही ॲज अ animator म्हणून आजपासूनच सुरुवात करा. मित्रांनो, अॅनिमेशन जे आहे तर हे फक्त क्रिएटिव्ह लोकांसाठी नाही आहे. पहिलीच गोष्ट क्लिअर करतो, क्रिएटिव्ह तर सगळेच असतात, पण हे जे आहे तर हे जे मेहनत करतात, जो रोज नवीन काहीतरी शिकतोय त्याच्यासाठी सुवर्ण संधी. याच्यामध्ये तुम्ही तुमचं करिअर करा, स्वतःवर विश्वास ठेवा, सतत नवीन काहीतरी शिकत राहा, प्रयत्न करा, यश शंभर टक्के तुम्हाला मिळणार आहे. तर I hope मित्रांनो तुमची पूर्ण कन्सेप्ट जी आहे क्लिअर झाली असेल आणि तुम्हाला एक एक पर्सेंट जरी याच्यामधनं नॉलेज मिळालं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्या मित्राला शेअर करा की ज्याला ॲनिमेशनमध्ये स्वतःचं करिअर करायचं किंवा तुमची बहीण असू शकते, भाऊ असू शकते, त्याला हा व्हिडिओ नक्की पाठवाल.